नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. PM किसानचे 6,000 रुपयांऐवजी 12,000 रुपये करा आणि शेतकऱ्यांच्या दीर्घकाळातील कर्जावरील व्याजदर 1 टक्क्यांपेक्षाही कमी करा या मागणीसोबतच अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शून्य प्रीमियम आणि कृषी निविष्ठांवरील GST कपात अशा विविध मागण्या शेतकरी नेत्यांनी केल्यात. कुठं तर केंद्रीय पूर्व अर्थसंकल्पीय बैठकीत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे. कधी तर 7 डिसेंबर रोजी. जवळपास 2.5 तास चाललेल्या या बैठकीत शेती प्रश्नावर सविस्तर चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. आता ही बैठक का घेतली जाते, या बैठकीत कोण कोण असतं आणि या बैठकीत नेमकी चर्चा काय झाली याचीच माहिती आपण या आजच्या Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही बैठक दरवर्षी अर्थसंकल्पाच्या पूर्वी घेतली जाते. या बैठकीत शेतकरी नेते, शेतकरी संघटना, कृषी उद्योजक, अभ्यासक, जाणकार यांना चर्चेसाठी कृषी आणि अर्थ मंत्रालयाकडून निमंत्रित केलं जातं. त्यांच्याशी केंद्रीय अर्थमंत्री या बैठकीत शेती प्रश्नांच्या विषयी चर्चा करतात, जेणेकरून अर्थसंकल्पातील तरतुदीमध्ये शेती क्षेत्राच्या या प्रश्नांचा वा समस्यांच्या पार्श्वभूमीवर काही उपाययोजना करण्यासाठी विशेष तरतूद करता येईल का याची चाचपणी या बैठकीतनं केली जाते. 2025-26चा केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2025 रोजी संसदेत सादर केला जाणार आहे. त्यामुळे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी विविध क्षेत्रातील अभ्यासक, जाणकार यांच्याशी चर्चासत्र सुरू केली आहेत. शेती प्रश्नाच्या निमित्तानं घेतलेल्या बैठकीत कोण होतं तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन होत्या, केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी होते, भारत कृषी समाजाचे अजयवीर जाखर, भारतीय किसान युनियनचे धर्मेंद्र मलिक, ॲग्री बिझनेसचे RG Agarwal उपस्थित होते. तसंच अर्थ आणि कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा या बैठकीला हजर होते. या बैठकीत जाखर यांनी शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसोबतच शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या कर्जावरील व्याजदर 1 टक्क्यांपेक्षाही कमी करण्याची शिफारस केली. PM किसानचा हप्ता 6,000 रुपयांऐवजी 12,000 रुपये करण्याची मागणी सुद्धा केली. तर शेतकरी संघटनांनी मात्र देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना पीक विम्याचा प्रीमियम शून्य करावा या मागणीवर जोर दिला. त्यासोबतच उद्योगातील प्रतिनिधींनी शेती, खत, यंत्र, बियाणं आणि कीटकनाशकांवरील GST 5 टक्क्यांवर आणण्याची मागणी केली. सध्या खत, यंत्र आणि बियाणे त्यासोबतच कीटकनाशकावर 18% GST आकारला जातोय आणि त्यामध्ये कपात करावी अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. एवढंच नाही तर पुढील 8 वर्षात सोयाबीन, मोहरी आणि चिकूचं उत्पादन वाढवण्यासाठी 1,000 कोटी रुपयांची विशेष तरतूद करण्यात यावी असंही जाखर यांनी सूचना केली आहे. तर भारतीय किसान युनियननं मात्र यंत्रांचा खर्च, जमिनीचे भाडे, शेतकऱ्यांची मजुरी आणि काढणीनंतरच्या खर्चाच्या आधारित पिकाचे किमान आधारभूत किंमत म्हणजेच हमीभाव ठरवावेत अशी जोरदार शिफारस केली आहे. तसंच शेतयंत्राच्या किमती कंपन्यांना दृश्य ठिकाणी लावण्याची मागणीही त्यांनी केली आहे. तर बाजारपेठेतील पायाभूत सुविधा आणि 23 पिकांच्या व्यतिरिक्त उर्वरित पिकांची सुद्धा हमीभाव जाहीर करावेत, हमीभावापेक्षा कमी दरानं आयात करू नये अशा विविध मागण्या मलिक यांनी केल्या. 2.5 तास या बैठकीत चर्चा झाली. मागच्या बैठकीत महाराष्ट्रातील शेतकरी नेत्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यावेळी केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणांबद्दल शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांनी नाराजी व्यक्त केली होती. एक वेळ किसान सन्मान निधी परत घ्या, मात्र शेतीमालावर निर्यात बंदी आणू नका असं ठणकावून या बैठकीत अभ्यासक आणि जाणकारांनी केंद्रीय अर्थमंत्र्यांना सांगितलं होतं. या बैठकीत मात्र म्हणजे आत्ताच्या बैठकीत मात्र PM किसानच्या हप्त्यावर अधिक भर असल्याचं दिसतं. खरं म्हणजे शेती दिवसेंदिवस आत्महत्येची ठरू लागली आहे. त्यात पायाभूत सुविधांचा वानवा आहे, कृषी संशोधनाची मंदावलेली गती आहे, शेतकरी केंद्रीय बाजार सुधारणांकडचा काना डोळा या एक नाही तर अनेक घटकांची भर पडू लागली आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला किफायतशीर दर मिळत नाही, त्यामुळे खुली निर्यात, कृषी सिंचन सुविधा, प्रक्रिया उद्योगांचा विस्तार वाढ, उत्पादन वाढ, शेतमालाच्या अत्याधुनिक बाजारपेठ निर्मिती, कृषी यांत्रिकीकरणाला चालना आणि कृषी संशोधनाला गती देण्यासाठी अर्थसंकल्पात विशेष लक्ष द्यावं लागेल. त्यासाठी विशेष तरतूद सुद्धा करावी लागेल, तरच शेतकऱ्यांचा नफा वाढेल. अन्यथा शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना या बैठकीला बोलावून त्यांच्यासोबत समस्यांवर चर्चा करायची आणि दुसरीकडे मात्र अर्थसंकल्पात शेती क्षेत्राच्या संरचनात्मक सुधारणांना हात लावायचा नाही असा खेळ चालतच राहील. त्यामुळे निर्मला सीतारामन यांनी शेतकरी नेत्यांशी, संघटनेशी किंवा जाणकारांशी आणि अभ्यासकांशी केलेल्या चर्चेनंतर आता अर्थसंकल्प 2025-26चा काय सादर केला जातो आणि त्यामध्ये शेती क्षेत्राला किती महत्त्व दिलं जातं, त्यासाठी भरीव तरतूद केली जाते का हे आपल्याला पाहायचंच आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.